फ्लेक्स किंवा बॅनर हे काही नवीन नाहीत, मात्र आता थेट Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांनी एकत्र यावं असा फ्लेक्स जो आहे तो पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. पुण्यातील सदाशिव पेठेत असलेल्या टिळक रोडवर हा बॅनर जो आहे तो लावण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आमचे दैवत बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो आहे आणि त्यांच्या बाजूला Uddhav Thackeray आणि Raj Thackeray बसलेले असल्याचा जो फोटो आहे. या फ्लेक्स संदर्भात आणि या दोन्ही भावांच्या एकत्र येण्यासंदर्भात तुमचं मत काय आहे हे देखील कळवण्यासाठी ज्या व्यक्तीने हा फ्लेक्स लावला आहे त्यांनी स्वतःचा नंबर सुद्धा दिलेला आहे. फ्लेक्स किंवा बॅनर हे काही नवीन नाहीत, मात्र आता थेट Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांनी एकत्र यावं असा फ्लेक्स जो आहे तो पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. पुण्यातील सदाशिव पेठेत असलेल्या टिळक रोडवर हा बॅनर जो आहे तो लावण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आमचे दैवत बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो आहे आणि त्यांच्या बाजूला Uddhav Thackeray आणि Raj Thackeray बसलेले असल्याचा जो फोटो आहे. या फ्लेक्स संदर्भात आणि या दोन्ही भावांच्या एकत्र येण्यासंदर्भात तुमचं मत काय आहे हे देखील कळवण्यासाठी ज्या व्यक्तीने हा फ्लेक्स लावला आहे त्यांनी स्वतःचा नंबर सुद्धा दिलेला आहे.